देशाला पहिलं खो खो विश्वविजेतेपद जिंकून देणाऱ्या भारतीय संघातील महाराष्ट्र खेळाडूंचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून अभिनंदन. पुण्याचा प्रतीक वाईकर आणि बीडची प्रियांका इंगळे या कर्णधारांचे पालकमंत्री अजित पवार यांच्याकडून अभिनंदन आणि विशेष कौतुक. नवी दिल्लीत झालेली पहिली जागतिक अजिंक्यपद खो खो स्पर्धा जिंकून विश्वविजेता ठरलेल्या भारताच्या पुरुष आणि महिला संघातील खेळाडू तसेच संघ प्रशिक्षकांचे उपमुख्यमंत्री तथा महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष अजित पवार यांनी अभिनंदन केलं आहे. भारतीय पुरुष संघाचे नेतृत्व प्रतीक वाईकर आणि महिला संघाचे नेतृत्व प्रियंका इंगळे या महाराष्ट्राच्या खेळाडूंनी केलं आहे. विशेष म्हणजे प्रियंका मूळची बीडची, सध्या पुणे, तर प्रतीक हा पुणे जिल्ह्यातील आहे आणि योगायोग म्हणजे या दोन्ही जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद अजितदादांकडे असून या विश्वविजेत्या दोन्ही कर्णधारांचे त्यांनी विशेष कौतुक केलं आहे. नवी दिल्लीत झालेल्या पहिल्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताच्या पुरुष आणि महिला या दोन्ही संघांनी दमदार खेळ करत नेपाळवर एकतर्फी विजय मिळवला आहे. विश्वविजेत्या भारतीय संघात कर्णधार प्रतीक वाईकर यांच्यासह सुयश गरगटे आणि नवी दिल्लीत झालेल्या पहिल्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताच्या पुरुष आणि महिला या दोन्ही संघांनी दमदार खेळ करत नेपाळवर एकतर्फी विजय मिळवला. विश्वविजेत्या भारतीय संघात कर्णधार प्रतीक वाईकर याच्यासह सुयश गरगटे, अनिकेत पोटे, आदित्य गणपुले, रामजी कश्यप या 5 महाराष्ट्रातल्या खेळाडूंचा समावेश होता. तर विश्वविजेत्या महिला संघात कर्णधार प्रियंका इंगळे हिच्यासह कुमारी अश्विनी शिंदे, कुमारी रेश्मा राठोड, वैष्णवी पवार या महिला खेळाडू महाराष्ट्राच्या होत्या. या खेळाडूंसह पुरुष संघाचे प्रशिक्षक पुण्याचे शिरीन गोडबोले, महिला संघाच्या प्रशिक्षक पुण्याच्या प्राचीताई वाईकर तसेच फिजिओथेरपिस्ट डॉक्टर अमित रावहाटे यांचेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अभिनंदन केलं असून भविष्यातील यशस्वी क्रीडा कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.